अजूनही तुमची ई केवायसी पूर्ण झाली नसेल तर पुढील स्टेप फॉलो करून तुम्ही अगदी एका मिनिटात तुमची के वाय सी पूर्ण करू शकतात. सर्वप्रथम तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra G O V dot in या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुम्ही के वाय सीसाठी क्लिक करू शकतात. त्यानंतर तुमचा जो आधार क्रमांक आहे त्या टॅबवरती आधार क्रमांक टाकायचा आहे. जो लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असणार तोच आधार क्रमांक या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ओ टी पी येईल. त्याच्यानंतर तुमचा आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर पुढे तुम्हाला जो कॅप्चा आहे तो फिल करायचा आहे आणि तो कॅप्चा टाकून झाल्याच्या नंतर लगेचच तुम्हाला मी सहमत आहे या बटनावर क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही मी सहमत आहे या बटनावर क्लिक करणार, त्याच्या अगोदर तुम्ही काही ज्या आधार प्रमाणीकरण प्रणालीसाठी सेल्फ डिक्लेरेशन आहे ते बघून घ्यावं आणि त्याच्यानंतर तुम्ही ओ टी पी सेंड करायचा. तुमच्या आधार नोंदणीकृत क्रमांकावर मो ओ टी पी येईल, तो तुम्ही टाकून सबमिट करून लगेचच तुम्हाला तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक विचारेल, तो टाकून आणि तुम्ही तुमची जी के वाय सी आहे ती पूर्ण करू शकतात. तो टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमची के के वाय सी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल आणि तुमची के वाय सी ही कंप्लीट झालेली असेल, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार. धन्यवाद.